आणि आपल्याकडे बाईक मॉडेल्स पण आले आहेत छान छान.
अरे
डोअर ओपन वगैरे सगळे फीचर्स असणार आहेत, लाईट्स असणार, डोअर ओपन पण होतं याच्यामध्ये.
ओके,
याच्यामध्ये टोटली त्यांना तुम्हाला ॲस्ट्रॉनॉटची प्रिंट आहे. याच्या न्यू बॉर्न पासून ते 1 वर्षापर्यंतच्या बाळाच्या खाली जर मुलाला बसायला असं काही महाराजांच्या फ्रेम मध्ये भरपूर तुला व्हरायटी मिळणार आहे याच्यामध्ये.
हो, खूपच सुंदर आहे शंभूराजेंची.
हा, तो आता मोबाईल तुझ्या घरी लावण्यासाठी सुंदर आहे.
हो,
दोन आपल्याकडे आता मावळ्यांचं एक त्यांचे चेहऱ्यांचे हावभाव बघ, चेहऱ्याचे हावभाव त्यांना पूर्ण त्या प्रकारे केलेले आहे.
खूपच सुंदर आहेत.
पण छान अशी गादी आलेली आहे. कॅरी बॅग आले मुलांना. ह्या मॅट पण आहेत आणि हे एक सॉफ्ट मॅट आहे. हे 299च्या याच्यामध्ये आपल्याकडे बरेच छान व्हाईट बोर्ड वाला पण Study Table आपल्याकडे मेन ट्रेंडिंग जी ट्विस्टर ट्विस्ट तशी जाडी टायर वाली पण आहे.
ओके, हो, आता बोला.
याच्यामध्ये बघा, हा आता मुलाचा.
आणि असे काही बघा लहान मुलांसाठी न्यू बॉर्न बेबीसाठी असे. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझं नाव आहे रोहन किशोर, तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. जसं की हे नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, तर नवीन वर्षामध्ये आपण काही ना काही कार्यक्रम आपल्या सगळीकडे असतातच, तर त्यासाठी आपण गिफ्टिंग देतो लहान मुलांना पासून ते मोठ्यांपर्यंत. तर त्यासाठी आपण आलो आहोत पुन्हा एकदा सुधा जनरल स्टोअर्स मध्ये. या ठिकाणी आपल्याला खेळण्यांमध्ये एवढे सारे कलेक्शन आहेत ना, ते तुम्ही पाहून पाहून थकून जाल. त्याशिवाय मोठ्या माणसांना काही गिफ्टिंग द्यायचे असेल ते सुद्धा इथे प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत. सोबतच न्यू बॉर्न बेबी जे आहेत ते न्यू बॉर्न जस्ट जन्मलेच आहेत त्यांच्यासाठी काय काय प्रोडक्ट्स लागतात ते सुद्धा या ठिकाणी अवेलेबल आहेत. तर ते आज या व्हिडिओच्या मध्ये तुम्ही पाहणार आहात. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर भेटूया आपण मग व्हिडिओमध्ये. तर सुनील भाऊ कसे आहात?
हो, मस्त मजा येते.
तर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि आपल्या Tejasvini vlog मध्ये तुमचं एकदा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपल्या व्ह्युअर्ससाठी काय नवीन आणलंय तुम्ही?
प्रथम सर्व व्ह्युअर्सना पण नवीन वर्षाच्या शुभेच्छा आणि रोहन तुलाही नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि आपल्या नवीन आता पूर्ण दुकानामध्ये आता सध्या लहान मुलांच्या खेळण्यांमध्ये बऱ्याच व्हरायटी आलेल्या आहेत.
ओके
मग त्याच्यामध्ये स्कूटर्स आहेत, लहान मुलांना वयोगटामध्ये समजा 5 वर्षापासून ते 15 वर्षापर्यंतचे स्कूटर्स आले आहेत दोन पायाच्या, म्हणजे पायाने चालवायच्या तशा.
okay
आणि तसं आपल्याकडे कार आहेत, मेटल कार आहेत वगैरे, त्याचं पण कलेक्शन छान छान आलेलं आहे पूर्ण.
ओके
तसं आपल्याकडे न्यूबॉर्नचं पूर्ण रेंज आलेली आहे याच्यामध्ये.
okay
त्यांचे बेड्सपासून त्यांच्या दुधाच्या बॉटल्स वगैरे तशा व्हरायटी मिळणार आहेत. तसं आपल्या फ्रेम्समध्ये गिफ्टिंग आयटम्समध्ये पण छान छान व्हरायटी आल्या त्याच्यामध्ये.
ओके
फ्रेम्समध्ये पण रेंज आपल्याला 200 पासून रेंज आणि बरीच रेंज आपल्याला पुढेपर्यंत मिळणार आहे. त्यामध्ये 3D frames आहेत, बऱ्याच व्हरायटी त्याच्यात मिळणार आहेत.
ओके, चला मग दाखवायला सुरुवात करा मग.
हां, हो नक्की. रोहन, आपल्याकडे आता दुकानामध्ये छान छान मेटलच्या कार्स आहेत आणि आपल्याकडे बाईक मॉडेल्स पण आले आहेत छान छान याच्यामध्ये.
अरे वा,
आपल्याला याच्यामध्ये कलेक्शनमध्ये आपल्याला सुरुवातीला कमीत कमी 200 पासून सुरुवात होणार आहे बाईक्समध्ये.
बाईक्स मध्ये. ओके
आणि त्याच्यामध्ये पुढे वेगवेगळ्या साईज आणि त्याच्यामध्ये प्राइस पण वेगळ्या असणार आहे त्याच्यामध्ये.
ओके
तसंच याच्यामध्ये पण तुम्हाला जे मॉडेल्स मिळणार आहेत त्याच्यात पण डोअर ओपन वगैरे सगळे फीचर्स असणार आहेत, लाईट्स असणार आहे, साऊंड असणार आहे.
ओके, हो जबरदस्त.
याच्यामध्ये पण बोनेट आहे, डिक्की ओपन होते, डोअर ओपन होते याच्यामध्ये.
अरे फुल रोल्स आहे.
तसंच आता हे रोल्स रॉयसचं मॉडेल आहे आपल्याकडे मिळत आहे.
ओके
तर पोर्शेचं मॉडेल आहे, नंतर बेंटलीचं मॉडेल आहे, तसंच स्पोर्ट्स कारचं पोर्शे मॉडेल आहे.
ओके, अरे वा. ओके
तसं तुला रोल्स रॉयसमध्ये छोटी पण मॉडेल मिळणार आहे आपल्याला याच्यामध्ये.
ओके, स्मॉल साईज पण आहे याच्यामध्ये.
हा, स्मॉल साईज पण मिळणार आहे.
ओके
आणि ह्याच्यामध्ये पण आपल्याला तू स्टार्ट म्हणशील तरी 250 रुपयापासून सुरुवात होणार आहे.
ओके, कार्स मध्ये 250 पासून सुरुवात आहे.
मुलांची आणि मुलांची आवडती मॅक्विन जे पिक्चर आपलं होतं ते मॅक्विन पण कॅरेक्टर पण मिळत आहे.
हो, कार्टून कॅरेक्टर आहे मॅक्विनचा. ओके,
नंतर मेटाडोरचं सुंदर मॉडेल आलेलं आहे, याच्यात डोअर ओपन पण होतं याच्यामध्ये आणि याच्यामध्ये लाईट आणि साऊंड पण प्रेस केलं की लाईट साऊंड चालू होतं.
अरे वा.
हे पण मुलांचं आवडतं जुनं मॉडेल आहे, अँटिक मॉडेल आहे.
ओके
हे आपल्याला सर्व आपल्याला या आता दुकानामध्ये सगळे अवेलेबल झालेले आहेत.
ओके, पाहू शकता तुम्ही बरेच सारे कलेक्शन्स आहेत. आणि बाईक्स मध्ये तर बघा एकशे एक मॉडेल्स आहेत. हे बघा पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर सुंदर मॉडेल्स आहेत त्याच्यामध्ये. हे बघा तुम्हाला झूम करून मी जवळच्या जवळ दाखवतोय. कारचे कलेक्शन बघा तुम्ही, खूप सुंदर सुंदर कलेक्शन्स आहेत कार्स मध्ये अवेलेबल.
म्हणून आता आपल्या दुकानामध्ये ज्यांना ड्रॉइंगची आवड आहे त्या मुलांसाठी एक छानसं एक गिफ्ट आलेलं आहे.
ओके
एक कलर बॅग आहे पूर्ण, म्हणजे त्यांना दुसरे कलर वेगवेगळे असे घ्यायची गरज नाही आहे.
ओके ओके
याच्यामध्ये टोटली त्यांना वॉटर कलर आहे, त्यांचा कलरचा ट्रे आहे, मिक्सिंगचं ब्रश आहे, इरेजर शार्पनर आहे, नंतर पेन्सिल कलर आहे याच्यामध्ये, वेगवेगळ्या बऱ्याच शेड याच्यामध्ये मिळतात.
ओके okay, अरे वा.
तसं त्याच्यामध्ये ऑइल पेन्सिल कलर आहेत, वॉटर कलर आहे तुम्हाला मिळतं याच्यामध्ये. तसंच या दुसऱ्या खाण्यामध्ये तुम्हाला स्केच पेन कलर पण मिळतं याच्यामध्ये आणि बरेच शेड आहेत.
ओके, स्केच पेन्स पण अवेलेबल आहेत.
म्हणजे मुलांना एकाच बॅगमध्ये छानपैकी जर कॅरी करून कुठे न्यायला वगैरे त्यांना ते पण छान आहे. त्याचं पॅकिंग सुंदर दिलेलं आहे असं बॅगचं, त्यामुळे ते कुठे कॅरी पण करू शकतात.
ओके, हो मस्तच आहे. आणि जे लहान मुलांना ड्रॉइंगची खूप आवड आहे त्यांच्यासाठी तर हा खूप बेस्ट आहे प्रोडक्ट.
त्यांना त्यांना छान आहे. आणि जर कोणाला मोठ्या माणसांना ज्यांना गिफ्ट म्हणजे गिफ्टिंगसाठी पण प्रोडक्ट छान आहे, ज्यांना ड्रॉइंगची आवड आहे त्या मुलांना गिफ्ट नक्की त्या मुलांना आवडेल हे गिफ्ट.
ओके ओके, आणि याच्यामध्ये काय अशी काय बरेच काही आपल्याला कलर्स मिळून जातील का?
आणि याच्यामध्ये वरच्या प्रिंट्स पण छान छान आहेत. मुलांना द्यायचं तुम्हाला ॲस्ट्रॉनॉटची प्रिंट आहे याच्यामध्ये, आणि मुलींना द्यायचं स्पेशली युनिकॉर्नचं आहे.
ओके ओके,
युनिकॉर्न पिंक कलर मध्ये पण छान छान आहे याच्यामध्ये, व्हरायटीमध्ये मिळेल आपल्याला.
म्हणजे अशी तीन व्हरायटी मध्ये मिळून जातील आपल्याकडे. अरे सुनील भाऊ, अरे हे आता नवीन काय आणलं तुमच्याकडे?
अरे रोहन, आपल्याकडे आधी आलं होतं पहिल्या रीलमध्ये आपण सोफा कम बेडचा रील बनवलं होतं आणि त्याचा उत्तम प्रतिसाद आपल्याला मिळाला होता.
बरोबर,
भरपूर आपण म्हणजे आपल्या व्ह्युअर्सचा भरपूर चांगला प्रतिसाद मिळाला.
हो.
म्हणून आता स्पेशली आपण एक नवीन प्रोडक्ट आणला की हा फक्त सोफा आहे, बेड नाही आहे, पण हे न्यू बॉर्न पासून ते 1 वर्षापर्यंतच्या बाळ याच्यामध्ये सहज बसू शकतं.
अरे वा. ओके ओके,
आणि याला मस्त पाय सोडून इथून बसू शकतात बाहेर, असं पाठीला सपोर्ट येणार छानपैकी, डोक्याला पण पाठी सपोर्ट आहे.
अरे वा. ओके ओके,
आणि खाली जर मुलाला बसायला असं काही सॉफ्ट कुशन पण दिलेलं आहे याच्यामध्ये.
अरे वा.
आणि सुंदर असं याच्यामध्ये कॅरेक्टर्स आहेत. हा रॅबिटचा कॅरेक्टर आहे, जसं पिकाचू आहे.
ओके ओके.
आणि मुलींसाठी स्पेशली पिंक कलर नव्हता आपल्याकडे आतापर्यंत, सोफा कम्पेअरमध्ये नव्हता, पण ह्याच्यामध्ये पिंक कलर अवेलेबल झालेला आहे मुलींसाठी स्पेशली.
अरे वा.
हा डकचं कॅरेक्टर आहे ह्याच्यामध्ये आणि मुलांना म्हणजे नक्की आवडेल असं छोट्याला आणि गिफ्टिंगसाठी पण छान आणि कारण याची किंमत पण तशीच आहे, फक्त 999 मध्ये आपल्याकडे मिळणार आहे.
ओके ओके. 999 मध्ये फक्त.
हा, आणि आता हे सुंदर आपलं म्हणजे
अरे वा, कलेक्शन तर खूप सुंदरच आहे तो तुमच्याकडे.
हा, जर आता हे अवेलेबल झालेले आहेत तर तुम्हाला एनी टाइम या, त्याच्यामध्ये तुम्हाला हे मिळणार आहे. आता स्टॉकमध्ये आहे आपल्याकडे. रोहन, आता 19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती जी येणार आहे त्यासाठी आपल्याकडे फ्रेममध्ये छान छान कलेक्शन आलं आहे.
बरोबर.
आपल्याकडे सुरुवात होणार आहे 200 रुपयापासून.
ओके
याच्यामध्ये तुला वेगवेगळे हे पण मिळणार आहेत, घोड्यांची फ्रेम आहे,
ओके.
तसेच महाराजांच्या फ्रेममध्ये भरपूर तुला व्हरायटी मिळणार आहे त्याच्यामध्ये.
हो हो, खूपच सुंदर.
आणि त्याच्यामध्ये साईजमध्ये पण तुला व्हरायटी मिळणार आहे याच्यामध्ये.
ओके.
याच्यामध्ये स्वामी समर्थ महाराजांची आहे, बाबासाहेब आंबेडकरांची आहे,
हो हो. ओके
तर तसंच छत्रपती शिवरायांची आहेत.
ओके
आपले धावते घोड्यांच्या फ्रेम पण व्ह्युअर्स विचारत असतात आपल्याला, त्या पण आहेत.
ओके. हा, पुष्कळ जण विचारतात.
हो, त्याच्यामध्ये पण कलर ऑप्शन मिळणार आहे.
खूपच सुंदर.
नंतर राधाकृष्ण आहेत.
हो हो, खूपच सुंदर आहे.
तसं यावेळेला या नवीन फ्रेम्स आहे आपल्याकडे, या diamond gold frame, golden frame मध्ये येतात.
ओके.
त्याच्यामध्ये हे एवढा सुंदर फ्रेम्स आहे याच्यामध्ये.
हो, खूपच सुंदर आहे शंभूराजेंची,
शंभूरायांची फ्रेम आहे, नंतर त्याच्यामध्ये राधाकृष्ण, म्हणजे फ्रेम एवढ्या अशा आहेत ना की एकदम आपले लक्ष वेधून घेणारे फ्रेम्स आहेत.
खूपच भारी.
शिवरायांची एक मराठा लाख मराठा सुंदर आहे.
हो हो, खूपच सुंदर.
जर आपले बाप्पा पण आहेत, गणपती बाप्पा. आणि याच्यामध्ये अजून आपल्याकडे फ्रेम बऱ्याच आहे बघण्यासाठी, तुम्हाला बऱ्याच मिळणार आहेत.
ओके
आणि याच्यामध्ये आता 3Dच्या फ्रेम्स आहे आपल्याकडे.
ओके, 3D मध्ये.
हा, तू आता मोबाईल तुझा कॅमेरा मूव्ह करून बघशील तर तुला लक्षात येईल इफेक्ट पूर्ण.
ओके, हा, ओके ओके, खूपच सुंदर.
हा, तर महाराज आपल्याकडे कुठूनही पाहिलं तरी तुमच्याकडे पाहते असं वाटणार आहे पूर्ण.
हो, खूपच सुंदर आहे.
त्याच्यामध्ये पण आपल्याकडे शिवाजी महाराजांची फ्रेम आहे,
ओके.
तर बाळकृष्ण आहेत त्याच्यामध्ये,
अरे वा.
स्वामी समर्थ महाराजांची आहे,
हो, 3D मध्ये.
बाबासाहेब आंबेडकरांची आहे.
हो हो, खूपच सुंदर.
हे मांजर आहेत सुंदर असे, घरी लावण्यासाठी सुंदर आहे.
हो, खूपच सुंदर आहे.
आणि तसं आपल्याकडे हा मोठा एक नवीन सेट आलाय, 3 फ्रेमचा सेट आहे. त्या तिन्ही फ्रेम वेगवेगळ्या आहेत याच्यामध्ये अशा.
ओके
आणि हा पूर्ण सेट लावला की असं पूर्ण रेडी होईल छान.
ओके, असं तीनचा पूर्ण सेट येतो.
3चा सेट येणार आहे असा.
ओके, खूपच सुंदर.
आणि याच्यामध्ये फ्रेममध्ये अजून व्हरायटी बऱ्याच आहेत. आता आम्ही थोडक्यात तुम्हाला दाखवलेल्या आहेत त्याच्यामध्ये. हे सर्व जाणून घेण्यासाठी आणि बघण्यासाठी तुम्हाला आपल्या दुकानात नक्कीच अवश्य भेट द्या.
ओके
रोहन, आपल्याकडे आता मावळ्यांचा एक सुंदर सेट आलेला आहे आपल्याकडे.
ओके,
या मावळ्यांच्या डिटेलिंग बघशील ना तर एकदम सुंदर काम केलेलं आहे, बारीक काम केलेलं आहे एकदम.
खूप सुंदरच आहे एकदम,
त्यांचे चेहऱ्यांचे हावभाव बघशील वगैरे, मावळे जसे आधी आपले शूर मावळे जसे आहेत तसे त्यांचे चेहऱ्याचे हावभाव त्यांना पूर्ण त्या प्रकारे केलेले आहेत.
खूपच सुंदर आहे.
आणि मटेरियल पण सुंदर वापरले, फायबर मटेरियल मध्ये या मूर्त्या आहेत.
ओके, फायबर मध्ये काय?
हा, या
अरे मला वाटलं याच्यामध्ये कॉपर मध्ये वाटले.
या धुवू पण शकतात, वॉशेबल मूर्त्या आहेत या.
ओके,
आणि छानपैकी म्हणजे यांचं काम बघून नक्कीच कोणी लगेच त्यांना म्हणजे आवडतील अशा सुंदर अशा मूर्त्या आहेत.
प्रश्नच नाही, मलाच स्वतःला आवडले बघितल्या बघितल्या. खूपच सुंदर आहे बघा, तुम्ही बघाल ना तर एकदम म्हणजे बोलतात भारावून जाल बघून बघून, एकदम डोळ्यांना एकदम आकर्षित करण्यासारखे आहे त्या मूर्त्या.
नक्की नक्की अशाच मूर्त्या आहेत या. लहान मुलांसाठी असं कॅरी करायला पण छान अशी गादी आलेली आहे.
ओके
आणि आपल्या बाळाला कुठे ठेवायचं असेल तर काही टेन्शन नाही, असं या गादी सगळं आपण ठेवू पण शकतो.
ओके
ते चेन आहे व्यवस्थित आतमध्ये हे, आणि मटेरियल सॉफ्ट आहे पूर्ण, वॉश करू शकतो. याच्यामध्ये क्वालिटी पण आहे दुसरी, एक दुसरं मटेरियल पण आहे छान, याच्यामध्ये सॉफ्ट मटेरियल मध्ये आहे. तसं आपल्याकडे कॅरी बॅग्स आल्या मुलांना, कांगारू बॅग्स म्हणतात ना, जसं बाळांना समोर आपण कॅरी करतो ना, तशा बॅगमध्ये पण क्वालिटी आल्या, दोन क्वालिटी आहे त्याच्यामध्ये आपल्याकडे.
ओके ओके
तसं आपल्याकडे ही बेड आहे छोटा आणि त्याला मच्छरदानी पण येते, त्याला छोटी एक पिलो पण असते आतमध्ये.
ओके
तसं याच्यामध्ये आपल्याकडे आता एक मुलांना असं एक कॅरी करायला एक टॉवेल सार टाईप आहे, पण त्याला फोल्ड करून आपण बेल्ट लावून आपण बाळांना कॅरी करायला असतं. पण एकदम सॉफ्ट आहे, बबल सॉफ्ट आहे याच्यामध्ये, म्हणजे मुलांना म्हणजे कम्फर्ट फील होण्यासाठी एकदम कॉटनचं मटेरियल आहे, छान आहे.
okay
तसं आपल्याला ड्राय शीट मॅट पण आहेत, बाळांना आपल्या ठेवायसाठी खाली रबर शीट असते, म्हणजे बाळांना सुसू वगैरे केली तरी ते खाली जाणार नाही सुसू, असं तसं येतं.
okay okay ओके
तसं आपल्याकडे दुधाच्या बॉटल पण आहे त्याच्यामध्ये, स्टेनलेस स्टीलच्या बॉटल्स आहेत, त्याच्यामध्ये साईज अवेलेबल होतील तुम्हाला.
okay
नंतर बाळांचे पाण्याचे सिपर आहेत, ह्याच्यात पण तुम्हाला व्हरायटी मिळून जाईल. नंतर पाळण्यावरचं झुमर आहे, जसं तुम्हाला असं हवं असेल त्याच्यामध्ये.
okay
तसे आपल्याकडे याच्यामध्ये ह्या मॅट पण आहेत बाळांना, म्हणजे आपण पुढे रांगायला लागतात वगैरे, ते पडलं कुठे लागेल वगैरे, त्याच्यासाठी या छान मॅट आहे, त्याच्यावर बिंदास आपण ते खेळू शकतो. आणि वॉशेबल मॅट आहे त्याच्यामध्ये.
okay
त्याच्यात दोन क्वालिटीमध्ये, ही एक क्वालिटी झाली आणि ही एक सॉफ्ट मॅट आहे, ही त्याच्यापेक्षा मोठी साईज मध्ये मॅट येते.
ओके, त्याच्यापेक्षा मोठी साईज मध्ये.
हा, ही मोठी साईज आहे.
ओके,
हा, त्यामुळे आरामशीर मुलं याच्यावर खेळू शकतात, त्यांना असं पडल्यावर काही लागण्याची भीती नाही आणि साफ करायला पण इझी आहे.
खूपच मोठी आहे.
आपल्याकडे आता स्टडी टेबल्स मध्ये लहान मुलांसाठी भरपूर व्हरायटी आल्या त्याच्यामध्ये.
ओके
हा Study Table स्टार्ट आहे आपल्याकडे, ही 299 पासून सुरुवात आहे.
ओके
आणि या 299च्या याच्यामध्ये आपल्याकडे बरेच छान छान कॅरेक्टर आहेत, म्हणजे युनिकॉर्न आहे, हे ॲनिमल्स आहे, बाईक आहे, बार्बी आहे, प्रिन्सेस आहे, त्याच्यामध्ये बरेच डिझनी कॅरेक्टर आपल्याकडे मिळणार आहे.
ओके ओके okay
याच्यामध्ये बरीच रेंज आली आपल्याकडे.
ओके
आणि तसं याच्यामध्ये तू बघशील तर याच्यामध्ये एक दुसरी क्वालिटी आली आहे, ह्याच्यात पण आपल्याला डिझनी प्रिंट मिळणार आहेत, पण ह्याच्यामध्ये पाईपमध्ये तुम्हाला क्वालिटी वेगळी मिळणार आहे.
ओके ओके
ह्याच्यामध्ये 40 kg पण वेट घेत आहे, एवढं मजबूत आहे क्वालिटी, ह्याच्यापेक्षा याची क्वालिटी छान राहणार आहे.
ओके
आणि हा 499 रुपयाला येणार आहे आपल्याला.
ओके
आणि तसं याच्यामध्ये अजून एक व्हाईट बोर्डवाला पण Study Table आपल्याकडे मिळणार आहे.
ओके
तर असे बरेच आपले व्हरायटी आता अवेलेबल झालेल्या आहेत दुकानामध्ये.
रोहन, आता आपल्याकडे दुकानामध्ये नवीन ट्रेंडिंग या सायकल आता चालतात या सगळ्या.
ओके
तशावाल्या स्कूटीज, यांना स्कूटीज म्हणतात.
ओके
त्याच्या मेटलमध्ये पण आलं आपल्याकडे. हे चायना प्रोडक्ट आहेत.
ओके
याच्यामध्ये या पायाने म्हणजे लाईट्स पेटतात याच्यामध्ये टायरमध्ये.
ओके
तसं याच्यामध्ये ही इंडियन आलंय. याच्यामध्ये पूर्ण भरीव टायर असतात, म्हणजे वेट कॅपॅसिटी छान घेतात आणि तुला डिझनी प्रिंट पण मिळतं याच्यामध्ये.
ओके. हो, हेवी एकदम टायर्स. ओके, डिझनी प्रिंट आहे.
हा, आणि याच्यामध्ये आता ही नवीन ट्रेंडिंग जी ट्विस्टर ट्विस्ट करतात आणि तसे टर्न करते ही गाडी.
ओके ओके
आणि याच्यामध्ये पण लाईट टायरमध्ये पेटते चालवताना.
ओके ओके
पण याच्यामध्ये आपल्याकडे पूर्ण म्हणजे साईज आहेत आणि वेट कॅपॅसिटी घ्यायला आपल्याकडे रेंज पण वरती खाली मोठ्या छोट्या पण आहेत त्याच्यामध्ये.
ओके.
त्याच्यामध्ये बारीक टायरवाली आहे, तशी जाडी टायरवाली पण आहे. याच्यात पण सुंदर लाईट पेटते.
ओहो, खूपच सुंदर. ओके,
याच्यामध्ये जरा हा नवीन कॅरेक्टर आहे, त्याला लाईट साऊंड पण आहे, तिथे लाइटिंग आहे आणि याच्या खाली लाईट आहे, खाली लाइटिंग येणार असं आहे.
अरे वा. ओके, याच्या खाली लाईट आहे काय? Okay okay
तसं आपल्याकडे डिझनी कॅरेक्टर वाल्या पण आले त्याच्यामध्ये.
ओके
याच्यामध्ये जी फ्रोझन आहे, पू बिअर आहेत आणि अजून 4-5 कॅरेक्टर पण येतात याच्यामध्ये. याच्यामध्ये पण तसे लाईट आहेत पेटणार आणि याची वेट कॅपॅसिटी पण सुंदर आहे.
okay okay okay
10 वर्षाच्या वरच्या मुलांनी पण सहज चालवलं तर काही हरकत नाही याच्यामध्ये.
okay okay. आता बोला.
याच्यामध्ये बघा, हा आता मुलगा चालवतोय, हे पण एवढी वेट कॅपॅसिटी एवढी सुंदर आहे याची की आरामशी वजन घेते याच्यामध्ये.
Okay okay okay. तर सुनील भाऊ खूप चांगल्या रीतीने इकडची माहिती सांगितली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आमचे जे व्ह्युअर्स आहेत ते लवकरात लवकर तुमच्याकडे यावे आणि हे काही प्रोडक्ट आहे ते परचेस करावे अशी आम्ही आशा बाळगतो. आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. चला तर मग यावेळेला आपण इकडेच संपला. तुम्हाला कसे वाटले इकडचे प्रोडक्ट्स नक्कीच कमेंट करून सांगा. आणि असे काही बघा लहान मुलांसाठी, न्यू बॉर्न बेबीसाठी असे काही प्रोडक्ट्स मिळतील, सोबतच असे काही कांगारू बॅग्स मिळतील, असे काही Study Table मिळतील तुम्हाला इथे अवेलेबल आहे. ते फक्त 299 मध्ये, 299 सुरुवात आहे. सोबतच असे काही लहान मुलांसाठी कॅरेक्टर वाईज जे कार्टून कॅरेक्टर मध्ये अशी काही स्कूटर मिळतील. जर असे काही तुम्हाला प्रोडक्ट्स घ्यायचे असतील तर तुम्हाला यावं लागेल अंधेरी ईस्टला सुधा जनरल स्टोर्स या ठिकाणी. तर नक्की वाट कसली बघता, मग नक्कीच भेट द्या या ठिकाणी आणि अशा सगळ्या प्रोडक्टचा लाभ घ्या. भेटूया आपण असे छान छान व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. चला तर बघ, बाय बाय.